स्वागत आहे मित्रांनो तुमचं या नव्या कुरकुरीत भाज्यासारख्या व्हिडिओमध्ये. गावाकडे आलो तो पाऊस बिऊस चांगला पडला होता, गावातलं तळ उलटू लागलं. मित्र म्हणले काहीतरी खाऊयात. मी म्हणलं आता श्रावणात आणि गणपतीमध्ये आपण काय दुसरं काही खात नाही, चला भजे बनवू. आणि मग गाणे बिणे म्हणत म्हणत आम्ही भज्याला सुरुवात केली.
जख्म को मेरे मरहम मरहम दिल पे लगा,
पागल
पागल पागल है दोनों,
पागल
पागल है दोनों खुल के बरसे
भीगे रे खुल के,
भीगे बरसे भीगे जरा पहले भी मैं.
गाण्याची पूर्ण वाट लावल्यानंतर मग मी गेलो बटाटे, कांदे आणि मिरच्या बिरच्या धुवायला. मग म्हणलं एकदम मस्त स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर कसं आहे जरा चांगलं वाटतं ना, मग कोणती गोष्ट धुवूनच घेतली पाहिजे. नंतर आमचा एक मित्र जो आहे ना लक्ष्मण, तो कॅमेरामॅन म्हणून त्याला आजचा दिवस रोल प्ले करायला दिलता आणि ते भयंकर प्रकारचा कॅमेरा हलला. मग कर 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 कोथिंबीर कापली आणि मस्त टाकून दिली आणि चाकू लपवण्याचा प्रयत्न केला, कारण मोठा चाकूच मला व्हिडिओमध्ये दाखवायचा होता. आणि त्याच्यानंतर ऋषाने मस्त आपले फुटाणे बिटाणे घेतले, खाऊ लागला आणि मध्ये कॅमेरामॅन म्हणजे आमच्या लक्ष्मणने हात घातला आणि ते बी फुटाणे खाऊ लागला. मी मिरची दाखवण्याचा बालिश प्रयत्न करू लागलो, पण त्यांनी काही कॅमेरा तिकडे फिरवलंच नाही. त्याच्यानंतर मग मी आता त्याला काय बोलावं काय काय कळलंच नाही. मग मी म्हणलं की जाऊ द्या बाबा. जे दिसन ते दिसन, महत्वाचं काय आहे भजे होणं गरजेचं आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न करू लागलो, पण त्यांनी काय जवळ काही कॅमेरा आणलाच नाही. मग आता त्याला मी खूप समजून सांगू लागलो, पण त्याला काय कळतच नव्हतं. पण जाऊ द्यावा म्हणलं, आता किती वरडावा, आता शेवटी तो मित्रच आहे, प्रोफेशनल कॅमेरामॅन थोडीच आहे. मग कढीपत्ता पण अख्खा नको टाकू मित्र म्हणला. मग मी कर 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 कापला आणि कढीपत्ता दिला एकदाच टाकून. त्याच्यानंतर पुन्हा हे छोटे छोटे कांदे बिंदे हातामध्ये घेतले आणि मस्त असा टाकण्याचा प्रयत्न केला. मला वाटलं प्रोफेशनल जे व्हिडिओ बनवतात तशासारखा दिसल, पण तसं काही दिसलंच नाही. मग शेवटी नमक बिमक टाकू लागलो. लक्ष्मणला सांगितलं अरे जरा जवळ घेऊन ये कॅमेरा, पण त्यो म्हणत होता नाही, मी काय प्रोफेशनल कॅमेरामॅन नाही, तुला जर तसं करायचं असेल शूटिंग तर मुंबईच्या लोकांना घेऊन ये आणि तसं दाखव. मग आता काय करावं काय नाही काय कळलंच नाही. घरून आईने मसाले बिसाले टाकून दिले होते एका डब्यामध्ये. मग ते मसाल्याच्या एक एका पुड्या फोडू फोडू मी टाकत होतो. मग नमक टाकलं, थोडीशी चटणी टाकली आणि थोडीशी हळद टाकली. हळद तर टाकूनच ती लाल भजी होती पण टाकली. आणि हे जिरे आणि थोडासा ओवा असा हातावर घासून टाकल्यानंतर कसं आहे त्याला जरा सुगंध येतो असं माझ्या आईने सांगितलं. आणि त्याच्यानंतर हे टाकतच होतो, पण मागून लक्ष्मण कोणाला तरी फोनवर बोलत होता, म्हणून आम्ही त्याला ओरडत होतो, अरे काय आहे कशाचं फोनवर बोलतो, आता व्हिडिओमध्ये आवाज येईल ना, कोणत्या तरी पुरीला बोलत होता तो. पण असो, मग ह्याचे वावा पण एकदम हातावर घासला आणि मस्त भाज्यामध्ये टाकून दिला.
आता त्याला कसं समजावं कसं नाही म्हणून मी ऋषीने आणि आमची चर्चा झाली, जाऊ द्या म्हणलं. मग नंतर बटाटे कापायला घेतले. त्याला म्हणलं जरा क्लोज लाव याचा तरी, बटाटे तरी कापताना दिसू दे म्हणलं. ते बाहेरचे फॉरेनचे लोक जसं करतात ना तसं करू म्हणलं शूटिंग जरा. आणि मस्त थोडा बालिशपणा आता माझा इथं दिसू लागला. पाणी बिणी टाकून जसा कालवण्याचा प्रयत्न केला होता ते बेसन, पण थोडंसं पाणी जास्त झाल्यामुळे आणखी जरा बेसन टाकण्यात आलं आणि पुन्हा फायनली हे बेसन बिसन लावलं होतं. आता तेल कसं तापवा म्हणून मी आता बघू लागलो. मी वाट बघतच होतो तोपर्यंत लक्ष्मण एक दोन शॉट घेत होता इकडं असे, पण आता तेलच तापत नव्हतं. मग त्याच्यानंतर लक्ष्मण आणि ऋषीने यांनी बालिश प्रयत्न केला.
इकडून यायला तर इकडे कुठं दाखवायला लागले? इकडे दिशात बघ ना, इकडे जायली त्याची.
फायनली तेल तापलं आणि मी सुर्र सुर्र असं वाजत होतं आणि मग त्याच्यामध्ये एक दोन एक दोन असे भजे टाकून म्हणलं आता जरा खाऊयात बाबा, काय वाटतं काय नाही एकदा बघूयात.
वाऱ्याची.
दोन चार तेलाचे थेंब अंगावर पडू लागले, पण तरीही काही नाही. आधी हाताले चटके तवा मिळते भाकर म्हणतात ना, मग ते तसंच झालं. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग मी भजे सोडत गेलो, पण ते काय माईकमध्ये काय त्याचा काय आवाज येत नव्हता. मला असं वाटलं की YouTubeवरून कुठून तरी त्याचा आवाज घेऊन टाकावं, पण जाऊ द्या, माझा ऑडिओ असल्यामुळे त्या आवाजाची काही गरज नाही. ठीक आहे, एका छोट्याशा टोपल्यामध्ये भजी किती बसणार म्हणून माझा मित्र मला ओरडत होता. मग मी म्हणलं ठीक आहे चला 4-5 टाकू. त्याच्यानंतर पुन्हा चिमट्याने भजे काढण्याचा इथं बालिश प्रयत्न करू लागलो आम्ही आणि काहीतरी जोक झाला म्हणून मी हसायला लागलो. आणि त्याच्यानंतर पुन्हा हे भजे जास्त करपायला लागले म्हणून मित्र म्हणला लवकर काढ. आता शिजलेत का नाही माहित नव्हते, पण तरी आम्ही काढले. घरून एक केळीचं मस्त पान आणलं होतं, त्याच्यावर भजे काढले. तरी आमचा कॅमेरामॅन बालिश प्रयत्न करू लागला तो शॉट घेण्याचा, त्याला शिवी दिली आणि त्याच्यानंतर तो जवळ आला आणि जवळून शॉट घेत होता. कोणता तरी मस्त जोक झाला म्हणून मी भयंकर प्रकारचा राक्षसासारखा हसत होतो. आता जोक काय झालता याच्यावर आता तो जोक सांगण्यासारखा नाहीये म्हणून मी तुम्हाला काही सांगत नाही, पण मित्रांचे जोक काय असेल तुम्हाला माहितीच आहे. आणि मग मस्त असा भाजा टेस्टी केला, हा क्या बात आहे, अरे लयच भारी. आजपर्यंत मित्र म्हणत होते तू एवढं भारी बनवतोस यार, कधीतरी व्हिडिओ व्हिडिओ टाकत जा सगळं बनवून बिनून. त्यानंतर मी म्हणलं की ठीक आहे आपण बनवून टाकत जाऊ व्हिडिओ. आणि मग दुसरा पण भाज्याचा असा घाणा काढायला सुरुवात केली. मस्त आलूचे मिरचीचे भजे एवढे भारी वाटत होते का नाही तुम्हाला सांगू, ती टेस्ट, ते केळीच्या पानावर टाकलेले भजे मित्राला एवढं भारी वाटत होतं. म्हणला मस्त असा पाण्याच्या शेजारी शॉट घेऊ आणि सगळ्यांना दाखवू. मित्र मित्र गावाकडे आल्यावर काय करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि दुसरी रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी बनवत जाईल. ठीक आहे, आणि बघत राहा short food break. Tata, bye bye, see you in next video.